एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. किल्ले शिवनेरीवर मोहळांच्या माशांनी हल्ला केलाय. किल्ले शिवनेरी किल्ल्यावरील जन्मस्थळ परिसरात आगेमोहोळ उठल्याने किल्ल्यावर धावपळ उडाली. दहा ते पंधरा दुर्गप्रेमींना मधमाशांनी दंश केलाय. जन्मस्थळावर दुर्गप्रेमींवर मधमाशांनी हा हल्ला केलेला आहे. काल या संदर्भातले दृश्य सुद्धा आपण पाहिले. किल्ले शिवनेरीवर शिवजन्मस्थळ परिसरात आग्यामोहोळ त्या ठिकाणी आग्यामोहोळने हल्ला केलेला आहे. माशांनी दंश केलेला आहे. त्या ठिकाणी दुर्गप्रेमी यामध्ये काल जखमी झाल्याचं सुद्धा कळलं होतं. किल्ले शिवनेरीवर शिवजन्मस्थळ असल्या ठिकाणी आग्यामोहोळ माशांनी हल्ला केला आहे, माशांनी दंश केलेला आहे. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले. मी तुषारकडे जाणार. तुषार, खरं तर आपण कालपासून याबाबतच्या घडामोडी पाहतोय. शिवनेरीवर आग्यामोहळाच्या मधमाशांनी हल्ला केलाय. काल सुद्धा काही दुर्गप्रेमींवरती हल्ला झाला, काही जण जखमी झाले, पळ काढून त्यांना गडावरून खाली यावं लागलं. काय अपडेट सध्याचे?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर किल्ले शिवनेरीवर सलग दुसऱ्या दिवशीही मधमाशांनी हल्ला केलाय. काल सुमारे साठ ते सत्तर जण खरं तर यामध्ये जखमी झाले होते ना. आज जर आपण यामध्ये जर पाहिलं तर दहा ते पंधरा जणांवरती मधमाशांनी हल्ला केला. यामध्ये सर्वात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे खरं तर जन्मोत्सवासाठी किल्ले शिवनेरीवरती दाखल आहेत आणि त्यातच जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू होता आणि जन्मस्थळाच्या पाठीमागच्या बाजूला असणारं जे आगेमोहोळ आहे तिथे खरं तर आगेमोहोळ उठल्याने हा संपूर्ण जो प्रकार आहे तो पुढे आल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये दहा ते पंधरा शिवभक्त आहेत त्यांच्यावरती मधमाशांनी हल्ला चढवलाय आणि त्यात सर्वात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर या सर्वांना सर्वांचं जी मदत करण्यासाठी वनपरिक्षेत्राचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते त्या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यांच्यावरही खरं तर मधमाशांनी हल्ला चढवलेला आहे आणि त्यामध्ये जुन्नर परिक्षेत्राचे जे अधिकारी आहेत प्रदीप चव्हाण त्यांच्यावरती हल्ला चढवला आणि प्रदीप चव्हाण जे वन विभागाचे अधिकारी आहेत ते त्यामध्ये जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन ते तीन जणांची जी प्रकृती आहे ती चिंताजनक असल्याचं पाहायला मिळते, कारण जो हल्ला झालाय तो मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. कालपासून हे जे हल्ले आहेत ते वाढलेत, उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळे हे हल्ले होत आहेत असंही एकंदरीत वन विभागाकडून सांगण्यात येतंय. मात्र किल्ले शिवनेरीवरती असणारे ज्या मधमाशा आहेत त्यांच्यापासून वाचण्यासाठी आता किल्ले शिवनेरीवरती जे शिवप्रेमी आहेत त्यांना जन्मस्थळाकडे जाण्यासाठी आता मज्जाव करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच तुषार, ज्या प्रकारे तू माहिती देतोस की त्या ठिकाणी जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला, साधारण किती दुर्गप्रेमी त्या ठिकाणी आहेत? कारण आज उत्साह शिवनेरीवरती एकीकडे पाहायला मिळतोय, मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची संख्या त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणचे ताजे अपडेट काय, कशा प्रकारचं स्वरूप सध्या शिवनेरीवर पाहायला मिळतंय?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर आज शिवजयंती आणि शिवजयंतीमुळे अनेक शिवभक्त खरं तर किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. ज्योत पेटविण्यासाठी या किल्ले शिवनेरीवरती अनेक शिवमंडळ येत असतात आणि आपली ज्योत खरं तर आपल्या गावी घेऊन जात असतात. त्यामुळे अनेक भक्त खरं तर या किल्ले शिवनेरीवरती दाखल असतात. मात्र काल झालेला मधमाशांचा हल्ला याच्यामुळे कुठेतरी आज किल्ले शिवनेरीवरचे जे शिवप्रेमींना सोडण्याचे प्रमाण आहे ते कुठेतरी कमी करण्यात आलं होतं. त्यामुळे किल्ले शिवनेरीवरती शिवाई मंदिर परिसर असेल किंवा जन्मस्थळ परिसर असेल या ठिकाणी जे प्रमाण होतं शिवप्रेमींचं ते कुठेतरी कमी करण्यात आलं होतं. त्यामुळे जी नागरिकांची जी संख्या आहे किंवा शिवप्रेमींची जी संख्या आहे ती गडावरती सुमारे चारशे ते पाचशेच्याच घरात आहे. मात्र आता कॅबिनेट मंत्री या ठिकाणी दाखल झाल्यानंतर खरं तर मधमाशांचा हल्ला झालेला आहे आणि त्यामध्ये दहा ते पंधरा खरं तर शिवप्रेमी वरती हा हल्ला आहे आणि त्यातच वन क्षेत्रपाल असतील तेही खरं तर जखमी झालेले आहेत. त्यामुळे आता गडावरून जी नागरिकांची संख्या आहे ती कमी करण्याचं काम खरं तर सुरू आहे आणि यातच आता जर आपण पाहिलं तर ज्यांचं दर्शन झालं त्यांना आता खाली काय सोडलं जातं आणि गडावरती जे सोड शिवभक्तांना आहे ते आता सध्या तरी सोडण्यासाठी थांबवण्यात आलंय.
नक्कीच तुषार, आपण आपल्याशी असेच जोडलेले राहा. किल्ले शिवनेरीवर शिवजन्मस्थळाच्या परिसरात आग्यामोहळ्यांच्या माशांनी हल्ला केलेला आहे. जन्मस्थळ परिसरात आग्यामोहळ उठल्यानं किल्ल्यावर मात्र धावपळ उडाली. जन्मस्थळावर दुर्गप्रेमींवर मधमाशांनी त्या ठिकाणी हल्ला केला. यामध्ये दहा ते पंधरा दुर्गप्रेमींना मधमाशांनी दंश केलाय. जखमी सुद्धा आहेत काही जणांची, तब्बल दोन ते तीन दुर्गप्रेमींची त्या ठिकाणी प्रकृती चिंताजनक असल्याचं सुद्धा कळत आहे. खरं तर आज मंत्री नितेश राणे हे आज या ठिकाणी दाखल आहेत. त्यांचा कार्यक्रमाचं स्वरूप आज नियोजित कार्यक्रमाचा त्यांचा दौरा शिवनेरी किल्ल्यावरती आहे. दुर्गप्रेमींवर मधमाशांनी हल्ला केला. दहा ते पंधरा जणांना मात्र त्या ठिकाणी दंश केला आहे. काल सुद्धा मधमाशांनी हल्ला केला. हे दोन्ही दृश्य आपण पाहतोय. आज मधमाशांनी हल्ला केला, दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय कालही मधमाशांनी त्या ठिकाणी हल्ला केला.